मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एकदम थरारपट आहे. कधी नायक, कधी खलनायक, कधी नाट्यमय वळणं, सगळं यात दिसतं. आणि या थरारपटातला एक भन्नाट प्रसंग म्हणजे मनसेचे प्रमुख Raj Thackeray यांची झालेली अटक आणि त्यामागचं RR पाटलांचा जबरदस्त मास्टर प्लॅन. राजकारणात स्टार तयार व्हायला वेळ लागतो, पण Raj Thackeray त्यांनी 2006 मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली आणि ते झपाट्यानं चर्चेत आले. शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर सगळ्यांचे डोळे त्यांच्याकडे होते. बाळासाहेबांचे पुतणे, चार चौघात बोलणारे, चित्रकाराचा बाणा, सिनेमात रस, पण सगळ्यात भारी त्यांचं वक्तृत्व, त्यांची भाषणं म्हणजे सिनेमा. मी सांगतोय, मुंबईत मराठी माणसाला बाजूला काढलं जातंय, बाहेरून आलेले लोक इथं पसरतायत, हे ऐकताच लोकांच्या नसानसात आग पेटायची. मुलं मुली त्यांचं भाषण ऐकायला गर्दी करायची. त्यांचा आवाज, त्यांची स्टाईल सगळं हृदयात घुसायचं. 2006 ते 2008 दरम्यान मुंबईचं चित्र वेगळंच होतं. रेल्वेत प्रचंड गर्दी, लोक नोकरीच्या शोधात येत होते. टॅक्सी ऑटोवाल्यांमध्ये मोठा हिस्सा उत्तर भारतीयांचा होता. सरकारी नोकर भरतीत, कामगार बाजारात स्पर्धा वाढली होती. म्हणजे मित्रांनो, मराठी तरुण नाराज होता. आपल्याला संधी मिळत नाही, आपली जमीन, आपला रोजगार हिसकावला जातोय. याच भावनेवर राज ठाकरेंना थेट टिचणी मारली आणि ही टिचणी पुढं स्फोटक बनली. फेब्रुवारी 2008 मनसेचे कार्यकर्ते आणि समाजवादी पक्षाचे कार्यकर्ते आमने सामने आले. कारण काय? राज ठाकरेंनी भाषणात थेट उत्तर भारतीयांवर टीका केली. त्यावर अबू आझमी आणि समाजवादी पक्षानं सडेतोड उत्तरं दिली. दोन्ही बाजू पेटल्या. फक्त शब्दयुद्ध नाही, तर थेट रस्त्यावर दगडफेक, टॅक्सींची तोडफोड, बस जाणं सुरू झालं. मुंबई हादरली, संपूर्ण देशाचं लक्ष लागलं. त्यावेळी महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं. मुख्यमंत्री विलासराव देशमुख उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री होते RR Patil अर्थात आबा. उत्तर भारतातून खासदार, मंत्री थेट दिल्लीत गेले. राज ठाकरेंना ताबडतोब अटक करा, नाहीतर परिणाम भोगावे लागतील. केंद्र सरकारवर तुफान दबाव आला. आता राज्य सरकारला काहीतरी करावं लागणारच होतं. विदर्भ दौऱ्यावर असताना RR पाटलांनी पोलीस अधिकाऱ्यांची सलग 2 दिवस बैठक घेतली. ही बैठक म्हणजे एखादं युद्ध परिषद होती. काही पोलीस म्हणाले, राज ठाकरेंना अटक केली तर मुंबई पेटेल, दंगल उसळेल. काही म्हणाले, जर अटक केली नाही तर दिल्लीतील दबाव प्रचंड होईल, सरकार अडचणीत येईल. 2 दिवस सगळं बारकाईनं तोललं गेलं. पाटील शांत बसले होते, पण डोक्यात मात्र रणनीती आखत होते. मित्रांनो, इथंच आला थरार. पाटलांनी ठरवलं, लोकांना वाचवायचं असेल तर आधी नेत्यांच्या सुरक्षेत कपात करा. म्हणजेच Raj Thackeray आणि अबू आझमीची सुरक्षा अर्धी झाली. 24 वरून 12, 10 वरून 5. हा सिग्नल स्पष्ट होता, सरकार आता मोठा निर्णय घेणार आहे. 13 फेब्रुवारी 2008 सकाळी पाटलांनी फाईलवर सही केली, राज ठाकरेंना अटक करा. संध्याकाळी 4:15 वाजता छत्रपती शिवाजी पार्क, कृष्णकुंज, घराभोवती पोलिसांचा ताफा, कार्यकर्ते नारेबाजी करत होते. शेवटी राज ठाकरेंना अटक झाली. त्यांना थेट विक्रोळी पोलीस ठाण्यात आणलं. त्याचवेळी अबू आझमींनाही पकडलं गेलं. मुंबई हादरली. अटक होताच पुणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, अमरावती सगळीकडं मनसे कार्यकर्त्यांनी धुमाकूळ घातला. बस तोडफोड, दगडफेक, आंदोलन, सामान्य जनता घाबरली. राज ठाकरेंची अटक म्हणजे कार्यकर्त्यांसाठी इज्जतीचा सवाल होता. राज ठाकरेंचे वकील अशोक मुंदरगी कोर्टात उभे राहिले. त्यांनी मुद्दा मांडला, राज ठाकरेंनी फक्त भाषण केलं, हिंसा भाषणानंतर घडली, जबाबदार मीडिया आहे, राज नाही. दंडाधिकारी म्हणाले, तुमच्या भाषणामुळे शांतता भंग होते, तुमचं करिअर धोक्यात येईल, काळजी घ्या. शेवटी 15,000च्या जामिनावर राज ठाकरेंना सोडण्यात आलं. या घटनेनंतर काय बदललं? तर Raj Thackeray आणखी वादग्रस्त नेते म्हणून ओळखले गेले. मनसेचं नाव देशभर गाजलं. महाराष्ट्राच्या राजकारणात नवं समीकरण तयार झालं. पण मित्रांनो, ही घटना दाखवून गेली की राजकारणात शब्द ही तलवार असते. वक्तृत्वानं लोक पेटतात, पण त्याचे परिणाम नेत्यांनाही भोगावे लागतात. मित्रांनो, ही होती कथा जेव्हा RR पाटलांनी आखली राज ठाकरेंच्या अटकेची खेळी. ही कथा केवळ एका अटकेची नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणातला तणाव, रणनीती आणि थराराची आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.